नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत छ्त्रपती संभाजीनगर येथील खाटू श्याम मंदिरामध्ये, जे स्थित आहे कोलठाण येथे बनवलेलं आहे. ज्याच्या मागच्या आठ दिवसापासून तिथं सप्ताहही चालू होता. खूप मोठा सप्ताह झालेला आहे तिथे. तर तुम्हाला जायचं कसं, तर तुमचा भाऊ आहे ना सांगण्यासाठी तुम्हाला. तर तुम्ही निघा छत्रपती संभा संभाजीनगरपासून या हर्सुल टी पॉईंट, हर्सुल टी पॉईंटपासून हर्सुल गावाला, त्याच्या थोडंसं पुढे गेलं तर उजव्या हाताला कमान आहे, तिथून मध्ये घुसा. तुम्हाला पुढे गेल्यानंतर अशा छोट्या छोट्या खूप कसाऱ्या कमान लागत जातील आणि दोन्ही बाजूला रोडच्या असे भगवे झेंडे लावलेले आहेत खाटू श्यामजींचे. तसं चालत जा तिथून एक म्हणजे कच्चा रस्ता बनवलेला आहे सध्या तरी, तर त्या कच्च्या रस्त्यानं तुम्ही जाऊ शकता. फक्त पाऊस असेल तर जाऊ नका, नाहीतर खूप परेशानी होईल मित्रांनो पाऊस जर असेल तर. कारण त्या मुरुम वगैरे टाकून कच्चा रस्ता बनवलेला आहे, पक्का रस्ता अजून बनवलेला नाही आहे. तुम्ही जाऊ शकता, खूप साऱ्या गाड्या तिकडे जातात आहे, तुम्हाला तिथं विचारण्याचीही गरज पडणार नाही जर तुम्ही गेलात तर. तिथे जात असताना आता आपले खूप सारे म्हणजे गावापासून खूप मध्ये असं हे मंदिर बनवलेलं आहे सध्या. सध्या म्हणजे तात्पुरतं मंदिर बनवलेलं आहे, कारण आता पक्का मंदिराचं काम चालू झालेलं आहे. हे बाबा जवळ आलेलोच आहोत आपण खाटू श्यामजीचं, तुम्हाला दाखवतोय. खूप असं निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, तिन्ही चारी बाजूंनी डोंगरच डोंगर आहे फक्त. जे सारोळा डोंगर जे म्हणतात ना, तिथं खूप सारे निसर्गप्रेमी फिरायला जातात. त्या डोंगराच्या पाठीमागच्या बाजूलाच हे मंदिराचं काम चालू आहे. तिथं बघू शकता तुम्ही. आता आपण आलोच आहोत जवळ, बघू शकता आजूबाजूला इथं त्या मंदिराच्या बाजूला खूप साऱ्या दुकानं लागलेल्या आहेत. नारळ, फूल आणि मोरपंख जे की खाटू श्यामजींना प्रिय आहेत. इथं बघू शकता खाटू श्यामजी मंदिरात आपण आलेलो आहोत. हे छोटंसं असं एक तात्पुरतं मंदिर बनवलेलं आहे खाटू श्यामजी दर्शनासाठी. आणि तिथं बघू शकता तुम्ही, खूप सारी प्रचंड अशी जागा आहे, खूप मोकळी जागा आहे. तिथे तुम्हाला पार्किंगची कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पार्किंगसाठी तर खूप म्हणजे खूप अशी प्रचंड जागा आहे, बघू शकता तुम्ही. आणि आजूबाजूला पूर्ण निसर्ग आहे. निसर्ग म्हणजे कसलाही असा म्हणजे गाड्यांचा आवाज म्हणा किंवा स्पीकर कसं काही नाही, खूप शांतता आणि फक्त निसर्गाचाच आवाज. आता आपण लागलेलो आहे दर्शनाच्या लाईनमध्ये. आज रविवारी असल्यामुळे थोडीशी दर्शनासाठी गर्दी आहे, तर थोडंसं थांबूया. तुम्ही बघू शकता खाटू श्यामजीच्या मंदिराला फुलांची खूप छान अशी मनाला भावणारी मोहणारी अशी सजावट केलेली बघू शकता वरतीही. आणि खाटू श्यामजींची तिथं प्रतिमा मूर्ती ठेवलेली आहे, तिथे खूप सारे गुलाबाचे फुलं, सूर्यफुलं आणि बाकीचे इतर फुलांनी अशी खूप सारं छान असं सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी थोडेसे झूम करून दाखवतो. खाटू श्यामजीचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. जय खाटू श्यामजी. खूप असे म्हणजे मनाला भावणारी. आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिलंच मंदिर इथं बनतं आहे खाटू श्यामजीचं, आणि राधाकृष्णाचंही मंदिर बनतं आहे इथेच कोलठाण या गा गावाजवळ. छोटंसं गाव आहे कोलठाण. सारोळा डोंगर जे आहे, सारोळा डोंगरच्या पाठीमागे डोंगराच्याच कुशीमध्ये असलेलं हे खूप छान असं मंदिर बनणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूप सारे लोक आलेले आहेत दर्शनासाठी. तुम्हीही नक्की जा आणि दर्शन घ्या आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. जय खाटू श्यामजी महाराज, हर हर महादेव, जय श्रीराम.